स्थानिक सेठ बन्सीधर विद्यालय तथा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय तेल्हारा येथे आरो वॉटर प्लांटचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. जिल्ह्यातील नामांकित संस्था असलेल्या सेठ बन्सीधर हायस्कूल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष गोपालदासजी मल यांची कन्या तथा याच शाळेची माजी विद्यार्थिनी सौ अर्चना प्रफुलजी डागा चेन्नई यांनी स्वर्गीय रमणलालजी प्रेमनारायणजी डागा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संस्थेच्या सर्व शाखेतील सहा हजार विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून दोन हजार लिटर क्षमतेचा आरो वॉटर प्लांट भेट दिला. हा विद्यार्थ्यांसाठी असलेल्या जिल्ह्यातील सर्वात मोठा वॉटर प्लांट आहे. या आरो प्लांटचे उद्घाटन श्री प्रफुलजी डागा चेन्नई यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या सोहळ्याला गोखले महाविद्यालयाचे माजी प्राचार्य दिनकरराव उर्फ अण्णासाहेब ढोले यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल हे होते, तर व्यासपीठावर संस्थेचे व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे, संचालक राजेंद्रजी शहा, सौ अश्विनीताई खारोडे, विष्णुभाऊ मल, शिवमभाऊ पाडिया, सौ वैदेही विक्रम जोशी, संस्थेचे प्राचार्य एन एम शर्मा, उपप्राचार्य जी जी फापट, पर्यवेक्षक पी डी वाघ, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्या सौ रंजना भागवत, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक आशिष अग्रवाल यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांच्या आरोग्याचे हित लक्षात घेता सौ अर्चनाताई डागा यांनी केलेल्या लक्षावधी रुपयाच्या खर्चाबद्दल संस्थेने, संस्थेच्या कर्मचारी वर्गाने व पालकांनी या स्तुत्य उपक्रमाचे स्वागत केले. पाण्याच्या सोयीमुळे तीनही विभागाच्या विद्यार्थ्यांचा आनंद ओसंडून वाहत होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे प्राचार्य एन एम शर्मा यांनी केले, तर संचालक एम एस सोनीकर यांनी केले. यावेळी आभार संस्थेचे उपप्राचार्य जी जी फापट यांनी मानले. कार्यक्रमाला तीनही विभागाच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. पाण्याचा वापर जपून करणे म्हणजे राष्ट्रीय हित जोपासणे होय, असे राजेंद्र कुमार शहा यांनी संबोधले. संदीप सोळंके, विदर्भ न्यूज, तेल्हारा.
आपल्याला थोडंसं म्हणायचं आहे, पाणी अडवा.
So without taking much of the time, I just wanted to thank each and every one to give me an